नमस्कार. अर्जुनाला पडलेला प्रश्न आहे की कोणती साधना केल्याने देवाची प्राप्ती होते, आणि भगवंत त्याला आपल्या चौथ्या अध्यायामध्ये सांगतात, जे ज्याप्रमाणे माझी साधना करतात त्यांना मी त्याच मार्गावर भेटतो. ज्या मार्गाने साधना कराल त्याच मार्गावर मी भेटतोय. आपण एक संस्कृत सुभाषित पण बघितलं, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रतिगच्छति. आता या केशवाच्या पर्यंत पोहोचण्याचा मार्ग कसा आहे? मला तुम्हाला अटलजींची एक Kavita सांगायची आहे. खूप सुरेख Kavita आहे, खूप सुरेख Kavita आहे, तुम्हाला कन्सेप्टच क्लिअर होऊन जाईल. अटलजी एका कवितेमध्ये म्हणतात, गोपाल राम के नामों पर, गोपाल राम के नामों पर कब मैंने अत्याचार किया, गोपाल राम के नामों पर कब मैंने अत्याचार किया, कब दुनिया को हिंदू करने, कब दुनिया को हिंदू करने घर घर में नरसंहार किया. काय छान Kavita आहे ना. देवाची प्राप्ती व्हायची असेल तर घराघरात जाऊन नरसंहार करायची गरज पडत नसते. इसके शान में गुस्ताखी, उसके शान में गुस्ताखी, सर तन से जुदा, असलं करायची गरज नसते, असलं काही करायची गरज नसते. किती सुरेख शब्दात अटलजींनी गीतासार सांगितलं. दुसरं काय, चौथ्या अध्यायात भगवंत जे अर्जुनाला म्हणतात, जे ज्याप्रमाणे माझी साधना करतात मी त्यांना त्याच मार्गावर सापडतो. माझी साधना करण्यासाठी लोकांच्यावर बळजबरी करण्याची गरज नाहीये, लोकांना मारण्याची गरज नाहीये. कब दुनिया को हिंदू करने घर घर में नरसंहार किया, हा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा बांगलादेशामधल्या पीडितांचं दुःख याच कवितेत व्यक्त होतं, काश्मीरमधल्या पंडितांचं दुःख याच कवितेत व्यक्त होतं, पाकिस्तानातून निर्वासित झालेल्या हिंदूंचं दुःख याच कवितेत व्यक्त होतं. धर्म स्वीकारला नाही तर तुला मी कापून टाकीन असं औरंगजेब छत्रपती शंभूराजांना म्हणतो, आणि धर्म स्वीकारला नाही तर त्यांचे कान, नाक, डोळे कापून टाकतो, जीभ खेचून घेतो. त्याच औरंग्यासाठी ही ओळ किती महत्वाची आहे. जो ज्या मार्गाने माझं स्मरण करेल, जो ज्या मार्गाने माझ्याकडे येईल त्या मार्गावर मी त्याला सापडतो. गीता सारच स्वामी विवेकानंदांनी एका ओळीत खूप छान सांगितलंय. धर्म काय आहे? धर्म काय असतो? धर्म म्हणजे अनुभूती करविण्याचे सामर्थ्य असलेली व्यवस्था. काय? नीट लक्षात घ्या, अनुभूती करविण्याचे सामर्थ्य असलेली व्यवस्था. गुरु गोविंद दोन उखडे काके लागू पाये, बलिहारी गुरु अपना दियो गोविंद दिखलाय.
छान लिहितात कबीर ना. कबीराला मानणाराही, प्रणामी पंथाला मानणारा हिंदू धर्म आहे बरं का, जे प्रत्येक ठिकाणी आहे. अनुभूती करण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे, ईश्वराची अनुभूती करण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे, ती व्यवस्था म्हणजे धर्म. आणि अशी व्यवस्था हिंदू धर्मात आहे. अर्जुनाला खूप सुरेख पद्धतीने धर्म समजावून सांगितलं. अरे तू ज्या मार्गाने जाशील ना, अनन्य भावाने जा, मला शरण यायचंय म्हणून जा, माझ्यासाठी म्हणून जा, तुला मी त्या प्रत्येक मार्गावर दिसेल. किती लोकांची नावं सांगा. मी तुम्हाला एक चार्वाकांचं उदाहरण सांगतो. चार्वाक आपल्याला काय माहित आहे? यावत जीवेत सुखत जीवेत ऋणम कृत्वा घृतो पिबेत. जितके दिवस जगायचे तितके दिवस सुखाने जगा, वाटल्यास कर्ज काढा पण तूप प्या, मजा करा, ऐश करो, दुनिया जाय भाड में ऐश तू कर म्हणणारे चार्वाक. आताचे गाणे ते आणि त्यावेळेला चार्वाकांचं ऋणम कृत्वा घृतो पिबेत हे तेच. या चार्वाकांनी मंदिराच्या मठांच्या बाहेर उभं राहून आत जाऊ नका असं लोकांना सांगितलं. आत काहीच नाही, आत देव नाहीये रे, मजा करा, जगण्यात मौज आहे. हे तत्वज्ञान चार्वाकांनी जगाला सांगितलं. त्या चार्वाकांना आम्ही ऋषीच मानलं ना, मानलं ना ऋषी. की चार्वाकांच्या काळामध्ये असा एखादा फतवा निघाला होता, असा एखादा फतवा की हा चार्वाक मंदिरात काहीच नाही म्हणतोय, मारा रे मारा या चार्वाकाला, याचं शर कलम करून टाका, याचे हातपाय तोडा, याचं हे तोडा, त्याचं ते तोडा, अशी एखादा तरी फतवा निघाला. उलट त्या चार्वाकाला हिंदू धर्म परिवारातल्या ऋषींच्या मध्ये स्थान मिळालं. मध्वाचार्य, निंबार्काचार्य, वेगवेगळी दर्शनशास्त्र, वेद मानणारे, वेद न मानणारे, मूर्तिपूजक, मूर्तिपूजा न मानणारे, आर्य समाजी यज्ञपूजक, त्यांना मूर्तीचं स्थान नाही, यज्ञपूजा करणारे, वेदांना प्रमुख मानून यज्ञपूजाच करणारे आर्य समाजी, नुसते यज्ञ करत करत देव मानणारे, अहो दत्तात सुद्धा एकमुखी दत्त मानणारे, त्रिगुणात्मक त्रिमुखी दत्त मानणारे, काय किती किती मोठी परंपरा आहे होई. मध्वाचार्य, निंबार्काचार्य, चार्वाक, अशा अनेक परंपरा आपल्याकडे आहेत, अनेक परंपरा. या परंपरांना कोणी विरोध केल्याचं आठवत आहे? शास्त्रार्थ झाला, शास्त्रार्थ झाला, चर्चा झाली, विवाद वाद विवाद झाला, वाद संवाद झाला, विवाद नाही झाला. ज्या विवादाच्या माध्यमातून लोकांची मनं दुभंगतील असं नाही झालं. जाळा, मारा, हाना अशा स्वरूपाच्या आज्ञा कोणी दिल्याचं तुम्हाला आठवत आहे?
तुम्ही ज्या मार्गाने ईश्वराच्या प्राप्तीसाठी निघाल त्या त्या मार्गावर तुम्हाला ईश्वर सापडतो. आणि हेच तर अर्जुनाला सांगतायत. अजून कोणता हवाय सर्व धर्म समभाव? अजून कोणती हवी आहे समरसता? करताय ना विचार, अजून कोणती हवी आहे समता? जन दूर दूर हो म्हणती तुझं भेटू कवण्या रीती, अशी आर्त हाक पांडुरंगाला घालायची. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, आपल्या मळ्यात बघितलं पाहिजे. अरे जेव्हा तुम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला लहान मुलाला अवमानित करून जाल तेव्हा पांडुरंग दिसणार नाही असं सावता खंबीरपणे सांगतो, आणि गेलेल्याला पांडुरंग दिसत नाही. बामगिरीच्या डोंगरावर विठ्ठलाचा जयघोष करत बसलेल्या आवडाबाईच्या पायात काटा रुजतो आणि पांडुरंग आवडाबाईच्या विरोधभक्तीवर प्रसन्न होऊन तो काटा काढायला येतो. तुम्ही ज्या मार्गावर जाल त्या मार्गावर तो आहे हो. दोन दोन प्रसंग आहेत. एक तो मुझे मस्जिद में बैठकर पीने दे, वरना ऐसी जगह बता जहां खुदा ना हो. आहे ना शेर, आहे ना? मस्जिद में बैठकर पीने दे वरना ऐसी जगह बता जहां खुदा ना हो. हाच प्रसंग जरा अजून वेगळा सांगू. औंढ्याच्या मंदिरात संत नामदेव जेव्हा आपल्या गुरुच्या शोधामध्ये जातात तेव्हा विसोबा खेचराचा पिंडीवरचा पाय काढून बाजूला ठेव असं विसोबा सांगतात. पाय ठेवावा तिथे पिंड येते, अरे जिथे पिंड नाही अशा जागेवर माझा पाय ठेव. विठोबाने सांगितल्यावर कळतं की प्रत्येक ब्रह्मांडी पिंडच आहे, प्रत्येक पिंडी ब्रह्मांड आहे. काय प्रचंड आहे हो. तू ज्या मार्गावर, तू कुठेही जा, अनन्य भावानी शरण होऊन जा, जा तुला सापडेल. मग अशी विनंती करावी नाही लागत, माझ्या एकाच देवाच्या पाया पडा त्याला भजशील तर. अहो सोपं काम आहे. एक पुरुष आहे, एक पुरुष आहे, आणि हा पुरुष म्हणजे मी असं गृहीत धरा, मी माझ्या आईचा मुलगा आहे, माझ्या आईसाठी बाबासाठी बाळ आहे, म्हणजे आईसाठी बाळ, बाबासाठी कार्ट, बायकोसाठी पती, मुलासाठी बाबा, भावाच्या पोरासाठी काका, बहिणीच्या पोरासाठी मामा. माझी किती रूप आहेत. मला पुढे अजून काय होईल, नातू होईल त्याच्यासाठी आजोबा, भावासाठी भाऊ, भाऊ काका आजोबा पुतण्या मामा काका, काय काय किती नाती. पुरुष एक, नाव अनेक, स्त्री एक, मुलगी, पत्नी, प्रेयसी, आई, मावशी, काकी. प्रत्येक माणूस त्याला जसा आवडतो त्या नावाने बोलवतो. आमच्याकडे तर काही लोकांना म्हणजे माझे मामाच त्यांच्या आईला म्हणजे माझ्या आजीला मामी नावानं हाक मारतात.
त्यांच्यासाठी त्यांची आई मामी या नावानं हाक मारायची आहे. मामी नावानं हाक मारलं म्हणून तिचं आई पण बदललं का? ती आईच राहिली ना. नाव मामी ठेवलंय पण आई आईच आहे हो. आईचीच माया लावणार आहे ना ती. मामी म्हटलं म्हणून आई म्हणणाऱ्याच्या पेक्षा कमी प्रेम केलं असं होत नाही. तसं आईचं प्रेम हे असंच असतं, तसं देवाचं आहे. तुम्ही कोणत्या नावाने हाक मारताय हा भाग वेगळा. अर्जुना, तुला ज्या नावाने हाक मारायचंय ते मार, ज्या मार्गाने भक्ती करायची ते कर. तू ज्या ज्या मार्गाने माझी साधना करशील त्या त्या मार्गावर मी तुला सापडणार आहे. त्यामुळे मनात संभ्रम नको अर्जुना, मी कुठे सापडेल याचा संभ्रम सोड आणि घे तलवार हातात, जा लढायला. एवढंच त्याला पुन्हा पुन्हा सांगतायत भगवंत. नमस्कार.